मराठी कलाविश्वातील अभिनेत्री दिसायला सुंदर तर आहेतच, त्याचबरोबर त्या उच्च शिक्षितसुद्धा आहेत. आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या या सुंदरी पाहूया किती शिकलेल्या आहेत. देवमाणूस या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेली Asmita Deshmukh सध्या सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेत सई म्हणून देवांशसोबत स्क्रीन शेअर करत आहे. सई प्रेक्षकांची प्रचंड आवडती आहे. सई म्हणजेच खऱ्या आयुष्यातील अस्मिता ही उच्च शिक्षित आहे. SNDT girls कॉलेजमधून शिक्षण घेत अस्मिताने मानसशास्त्र या विषयात पदवी घेतली. त्याचबरोबर तिने MSW सुद्धा केलं. सामाजिक कार्यात पदव्युत्तर पदवी तिने पूर्ण करत आपलं अभिनेत्री बनण्याचं स्वप्न साकार केलं. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग यातील सायली अतिशय लोकप्रिय आहे. सायली म्हणजे Jui Gadkari. जुईने BMMमध्ये पदवी पूर्ण केली. जाहिरात आणि जनसंपर्क या विषयात जुईने पदव्युत्तर पदवी घेतली. त्यानंतर मार्केटिंगमध्ये MBA केलं आहे. एवढंच नाही तर जुई 2009च्या बॅचची मुंबई विद्यापीठाची टॉपर होती. BMMमध्ये ती गोल्ड मेडलिस्ट आहे. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना घायाळ करणारी जुई शिक्षण क्षेत्रातही अव्वल आहे. मालिका जगतातील एक लोकप्रिय नाव Mrunal dusanis. माझी या प्रियाला प्रीत कळेना पासूनचा सुरू झालेला तिचा अभिनय प्रवास. सध्या ती lagnanantarhoielchprem या मालिकेत झळकत आहे. शालेय शिक्षण मराठा हायस्कूल आणि HPT कॉलेजमधून तिने पूर्ण केलं. पदवी पूर्ण झाल्यानंतर मृणालने पत्रकारितेत पदव्युत्तर पदवी घेतली. तुला शिकवीन चांगलाच धडा यातील अक्षरा म्हणजेच शिवानी रांगोळे. शिवानीने अभिनव विद्यालय डोंबिवलीतून शालेय शिक्षण घेतलं. त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजमधून मानवतेमध्ये पदवी पूर्ण केली. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत झळकलेली अभिनेत्री Prajakta Gaikwad. येसुबाईच्या भूमिकेने तिने प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली. मालिकेच्या दरम्यान ती आपली पदवी पूर्ण करत होती. प्राजक्ताने कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवली, ते सुद्धा फर्स्ट क्लासमध्ये. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम Prajakta Mali. प्राजक्ताचं MA झालंय ललित कला केंद्र पुणे येथून. पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतील वल्लरी म्हणजेच ऐश्वर्या शेटे. दिसायला अगदीच सुंदर, बोल्ड आणि डॅशिंग अशी अभिनेत्री ऐश्वर्याने आपली पदवी पूर्ण केली पोद्दार कॉलेज अँड कॉमर्स इकॉनॉमिक्समधून तिने BComची पदवी घेतली. प्रेमाची गोष्ट मधील मुक्ता म्हणजेच लोकप्रिय अभिनेत्री tejashri Pradhan. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना घायाळ करणारी लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच तेजश्री. तेजश्रीला कॉन्सिलर व्हायचं होतं, त्यासाठी तिने मानसशास्त्र हा विषयसुद्धा घेतला. पण शिक्षण घेत असतानाच तिला अभिनय क्षेत्रात ब्रेक मिळाला आणि मग तिला प्रॅक्टिकल करायला कॉलेजमध्ये जाणं शक्य नव्हतं, म्हणून तेजश्रीने राज्यशास्त्र या विषयातून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.